नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. जयंती उत्सव मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात भीम सैनिकांचा लोटला जनसागर. महापालिकेच्या वाहनाचे अतिरिक्त आयुक्तांच्या हस्ते पूजन होऊन मिरवणुकीस प्रारंभ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सव सांगता मिरवणुकीस उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात. अनेक लक्षवेधी देखाव्यांनी वेधले सर्वांचे लक्ष. राज्यासह सोलापुरात अवकाळी सावट कायम. सोलापूर तसेच काही जिल्ह्यांना सलग 3 दिवस दिला येलो अलर्टचा इशारा. आणि मुंबईवरून आलेल्या लावण्याचा अवकाळी पावसाने घेतला बळी. अंगावर वीज कोसळल्याने झाला चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणुकीच्या अनुषंगाने महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते महापालिकेच्या वाहनाचे पूजन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली.
सोलापूर महापालिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणुकीच्या अनुषंगाने महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते महापालिकेच्या वाहनाचे पूजन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका कुलवार, राज्य सर्वोदय कामगार कल्याण जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, नागेश रणखांबे, संघमित्रा चौधरी, राजा दावणे, राहुल शंके, सुग्रीव जेटीथोर, अनिल गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची सांगता मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी बाबासाहेबांच्या गाण्यावर ठेका धरला.
विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची सांगता रविवारी सकाळी 12 वाजल्यापासून सुरू झाली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सदरच्या मिरवणुकीची सुरुवात झाली. त्यानंतर मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ दाखल झाली. दरम्यान सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी विविध जयंती उत्सव मंडळांना भेटी देत बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर बाबासाहेबांच्या गीतावर ठेका धरल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बाबासाहेबांना अभिवादन करतो असे सांगत बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या देशातील दीनदलित आदिवासींच्या जीवनाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. मी त्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम करायचंय. या ठिकाणी संविधानाच्या मार्गाने या देशाचा विकास होऊ शकतो हे मोदीजींनी वेळोवेळी सांगितलंय आणि भारतीय लोकशाहीचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा मार्ग दाखवणारे बाबासाहेब, आज बाबासाहेबांमुळेच माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा सामान्य दलित परिवारातील कार्यकर्ता खासदारकीचा उमेदवार होऊ शकतो हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळेच मी बाबासाहेबांना खूप खूप अभिवादन करतो. आणि या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, बाबासाहेब एक अर्थशास्त्रज्ञ होते. बाबासाहेब एक विदेशी त्या ठिकाणी परदेशात सुद्धा बाबासाहेबांच्या विचाराचा जयघोष होतो. मी बाबासाहेबांना खूप खूप अभिवादन करतो. जय भीम.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने संविधानामुळे समानतेचा लक्षवेधक देखावा सादर करण्यात आला. यावेळी दिमाखदार मिरवणुकीने स्फुल्लिंग चेतविले.
भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाचा उत्साह शहरातील बाबासाहेब आंबेडकर चौकात दिसून येत आहे. 14 एप्रिल रोजी सुरू झालेला उत्सव रविवारी 21 एप्रिल रोजी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेली सांगता मिरवणूक नवी वेस पोलीस चौकी मार्गे छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला, सरस्वती चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक मार्गे मार्गस्थ झाली. यावेळी मिरवणूक मार्गावर विविध मंडळांच्या वतीने आकर्षक लक्षवेधी देखावे सादर करण्यात आले होते. यामध्ये पुणे करार, गौतम बुद्ध, सामाजिक समता, विविध थोर महापुरुष तसेच संविधान आदींचा समावेश होता. यावेळी बहारदार डॉल्बीच्या गाण्यावर तरुणाईने ठेका धरला. या प्रसंगी सारे वातावरण चैतन्यमय झाले होते. सर्वत्र भीमसैनिकांच्या जय भीमच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला होता. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्वतः मिरवणूक मार्गाची पाहणी करत बंदोबस्ताची चाचपणी केली.
सोलापूर लोकसभेचे भाजप महायुतीचे उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांनी भरलेला उमेदवारी अर्ज त्यांचे विरुद्ध आलेले सर्व आक्षेप फेटाळून निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी मंजूर केला.
सोलापूर लोकसभा अनुसूचित जाती मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांनी भरलेला उमेदवारी अर्ज त्यांच्या विरुद्ध आलेले सर्व आक्षेप फेटाळून निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी मंजूर केला. प्रमोद गायकवाड व कनकुरे या दोघांनी उमेदवारी अर्जास जातीचा दाखला खोटा आहे, प्रतिज्ञापत्रात स्थावर सोन्याचे मूल्य कमी दाखवले, सन 2019 मधील विधानसभेच्या उमेदवारीवेळी दिलेले प्रतिज्ञापत्र व आताच्या प्रतिज्ञापत्रातील विसंगती या मुद्द्यांवर हरकती घेऊन राम सातपुते यांचा उमेदवारी रद्द करण्याची मागणी केली. सुनावणीवेळी राम सातपुते यांच्यातर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी उमेदवारी अर्जास नोंदवलेले आक्षेप मोघम स्वरूपाचे असून त्या पृष्ठ्यर्थ कोणतेही पुरावे दिले गेलेले नाहीत. केवळ शंकेवर कोणताही निर्णय घेता येत नाही. 2019 मधील प्रतिज्ञापत्र खरे की खोटे हा व आमदारकी रद्द करा असे विषय या न्यायालयात विचारात घेतले जाऊ शकत नाहीत. ते निदर्शनास आणून दिले व त्या पृष्ठ्यर्थ मुंबई उच्च न्यायालयाचे निवाडे दाखल केले. सदरचा युक्तिवाद मान्य करून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्व आक्षेप फेटाळून राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज मंजूर केला. राम सातपुते यांच्यातर्फे advocate Santosh Navkar, advocate Yogesh Kure, advocate Sudarshan Khade यांनी काम पाहिले.
आमदार राम सातपुते यांना शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य देणार असल्याची ग्वाही माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिली.
देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच करू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना शहर उत्तर विधानसभा तसेच प्रभाग क्रमांक 3 मधून सर्वाधिक मताधिक्य देऊ अशी ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिली. दरम्यान रविवारी सकाळी भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या सदाईश्वर निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपचे युवा नेते यतिराज होनमाने आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या पत्नी उषा पाटील यांनी राम सातपुते यांचे औक्षण करून आरती ओवाळून स्वागत केले. यावेळी युवा नेते बिपिन पाटील यांनी राम सातपुते यांना शाल व फेटा बांधून पुष्पहार घालून सत्कार केला. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप वाढीसाठी सुरेश पाटील यांचे मोठे योगदान आहे. शहर उत्तरमधील भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या 30 वर्षांपासून आजतागायत सुरेश पाटलांनी भाजपचा बालेकिल्ला शाबूत ठेवला आहे. अण्णा हे भाजपचे निष्ठावंत ज्येष्ठ नेते आहेत. भाजप वाढीमध्ये त्यांचे खूप मोठे योगदान आहे. सोलापूर जिल्ह्यातील मतदारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व हवे आहे आणि जनतेचा महायुतीला प्रचंड प्रतिसाद आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी अबकी बार 400 पारचा संकल्प नरेंद्र मोदींनी केला आहे. यासाठी सुरेश पाटलांची ही भेट घेण्यात आल्याचे आमदार राम सातपुते म्हणाले. राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाने शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ तसेच शहरातून आमदार राम सातपुते यांना सर्वाधिक मताधिक्य देऊन अबकी बार 400 पार हे नरेंद्र मोदींची संकल्पना साक्षात आणू, अशी ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिली. यावेळी आमदार राम सातपुते यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून सुरेश पाटलांशी बातचीत घडवून आणली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश पाटलांना आरोग्याची विचारपूस करून आमदार राम सातपुते यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणा अशा सूचना दिल्या. या भेटीदरम्यान उषा सुरेश पाटील, विनायक पाटील, बिपिन पाटील, अक्षय पाटील यांच्यासह पाटील परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.
आज भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी विरोधी पक्षनेते आणि गेल्या अनेक वर्षापासून भाजपाचा झेंडा घेऊन काम करणारे आदरणीय अण्णा यांची भेट झाली. एक भाजपाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पूर्ण ताकदीने ते काम करणार आणि आपल्याला या ठिकाणी या त्यांच्या भागातून निश्चित मोठं लीड देणार असं त्यांनी सांगितलंय. त्यांनी कामाला सुरुवात केली आहे आणि मला विश्वास आहे अण्णांसारख्या निष्ठावान कार्यकर्त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वाढते आणि मोदीजींचा एक एक कार्यकर्ता मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित अतिशय झोकून देऊन काम करतोय. मी अण्णांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
एवढे दिवस तुम्ही आला नाही, आजच का आले तुम्ही? काल शिंदे साहेबांना भेटला म्हणून तुम्ही आज इथं आलात.
अण्णांचं माझं बोलणं चालू होतं, त्यांचे बंधू आजारी होते, त्यांनी मला सांगितलं. आमचं पहिल्या दिवसापासून अध्यक्ष वगैरे संपर्कात होते. आता उशिरा तिकीट डिक्लेअर झाले, ग्रामीण भागामध्ये दौरा आणि याच्यात होतं, परंतु अण्णा पार्टीचे प्रमुख आहेत, पार्टीचे एक प्रमुख कार्यकर्ते म्हणून या भागात काम केलंय, त्यामुळे अण्णा निश्चित पूर्ण ताकदीने झोकून देऊन काम करतात.
पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर येताच भीमा नदीवर ब्रॉडगेज बंधारे बांधण्यात येणार आहेत, अशी माहिती माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिली.
सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत पांडुरंग परिवाराची 17 गावांची विचार विनिमय बैठक पुळूज येथे पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजू गावडे यांच्या निवासस्थानी झाली. यावेळी व्यासपीठावर मोहोळचे आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, माजी सभापती दिलीप घाडगे, माजी चेअरमन दिनकर मोरे, दिलीप चव्हाण, सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजू गावडे, मंडल अध्यक्ष भास्कर कसगावडे, प्रशांत देशमुख, पंडित भोसले, संतोष घोडके आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भाजप सरकारने स्वच्छ पिण्याचे पाणी मिळण्यासाठी 3 लाख कोटी रुपयांची योजना मंजूर केली. त्याची कामे आज गावोगावी चालू आहेत. या माध्यमातून 65 कोटी कुटुंबांना शुद्ध पाणी मिळणार आहे. 80 कोटी लोकांना पुढील 5 वर्षे रेशन भाजप सरकार मोफत देणार आहे.
75,000 कोटी रुपये खर्च करून शेतकऱ्यांना पेन्शन दिली जाते.
शेतकऱ्याकरता काय केलं एवढी टीका करतो. हा युरिया येतो कुठनं? आपल्या देशामध्ये युरिया बनत नाही, आपल्या देशामध्ये पोटॅश बनत नाही, आपल्या देशामध्ये खतच बनत नाही. ही खत आहे ती पेट्रोलियम प्रॉडक्ट आहे. गॅस जिथं तयार होतो तिथनं ती बनणारा प्रॉडक्ट आहे. मग परदेशातनंही सरकार आयात करते, आपल्या देशामध्ये त्याची गोळी तयार करते, पॅकिंग करतं. इथं भाऊचं दुकान आहे, भाऊ कुठे येतो युरिया? बाहेर येतो ना, देशात बनत नाही कुठलेही. मागच्या काळात युरिया तुम्ही खरीप हंगाम सुरू झाला, रब्बी हंगाम सुरू झाला की युरिया टंचाई असायची का नाही भाऊ? पण असायची. मग काय करायचं तुम्ही? त्या दुकानदारापुढे उभा राहायचं, मग ती म्हणायचं संपला, तुला पोतं ब्लॅक मध्ये येतो आणि त्या पोत्याबरोबर पुन्हा एक पिशवी द्यायला मातीची सप्लिमेंटरी आहे का नाही? मग ती युरिया जायचा कुठं? युरिया सगळा जायचा 2 नंबरला बांगलादेश, श्रीलंका, नाहीतर दारू कारखान्यात. तुम्हाला माहित नसेल तर सांग, मोदींनी काय केलं? युरिया बंद करायचा नाही, युरिया तर पाहिजे जमिनीला, नायट्रोजन पाहिजे. पण त्यांनी साधा सोपा उपाय केला, त्याला निंबोळीची पेंड चोळून द्यायला सुरुवात केली. पशुखाद्य कारखाना मी चालवत होतो बार्शीला, तुम्हाला माहित आहे, सांगा आम्हाला सुद्धा युरिया लागायचा. आणि मग ह्या खाद्य दुकानदाराकडे युरिया घ्यायची, त्याला नाव असायचं प्रीमिक्स युरिया म्हणून बिल मिळत नव्हतं माने साहेब, प्रीमिक्स म्हणून मिळायचं आणि 2 नंबर मधून युरिया कारखाने घ्यायचे, कारण सगळ्यात स्वस्त नायट्रोजन युरियामध्येच आहे. दुसरं नायट्रोजन तर त्यात घालायचं म्हटलं तर परवडत नाही. मग शेतकऱ्याला युरिया जायचा.
दरम्यान भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना, मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, गोरगरीब जनतेच्या प्रश्नांची जाणीव मला आहे, त्यामुळे आगामी काळातही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याला प्राधान्य असेल, याकरता सोलापूरकरांनी भाजप आणि महायुतीच्या पाठीशी राहावे असेही आमदार राम सातपुते यांनी सांगितले.
सर्वे करण्याचं काम या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने सुरू केलं. भविष्यात उजनीचा गाळ निघाला पाहिजे, ही शेतकऱ्यांसाठीचीच योजना आहे ना. याने पाणी आपल्या शेतीला भेटणार आहे, आपल्याच नदीला त्या ठिकाणी पाणी वाढणार आहे, त्या ठिकाणी पाण्याची उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता आपली वाढणार आहे, त्याच्यात काही TMC पाणी वाढेल. त्यामुळे अशा चांगल्या योजना भाजपा करतं. पुढच्या 50 वर्षाचा विचार करून विकास करणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये विरोधक काय म्हणतील किंवा काय, आपण स्पष्ट कुठलाही प्रश्न विचारला तर त्याला आपण उत्तर तयार ठेवावं. आमचा उमेदवार मराठा आरक्षणावर बोलला, समोरच्या उमेदवारांनी बोललेला व्हिडिओ दाखवावा.
आपण स्पष्ट विचारा की या आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे या विषयात समोरचा उमेदवार कधी बोलला याचा विचार करावा. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी 3000 लोकांचे ऑपरेशन केले, त्यातले 50% मी कधी जात पात कधी विचार केला नाही. मी त्यातले 50-60% मराठा समाजातील लोकांचे ऑपरेशन केले. अनेक नावं सांगू शकतो.
राज्यावर अवकाळीचे संकट कायम असून सोलापूरसह काही जिल्ह्यांना सलग 3 दिवस येलो अलर्टचा इशारा देण्यात आला आहे.
राज्यात आता उन्हाने चांगलाच ताप वाढवला आहे. राज्यात अनेक ठिकाणी पारा 40 अंशांवर गेला आहे. तसेच काही जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अवकाळी पावसाने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच अजूनही राज्यावर अवकाळी पावसाचे संकट असून हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यात येलो अलर्टचा इशारा दिला आहे. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच या आठवड्यात राज्यात अवकाळी पावसाचे वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये उन्हाचा चटका वाढला असतानाच अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांचे तापमान 40 अंशांवर पोहोचले आहे. त्यातच आता राज्यावर वादळी वारे आणि अवकाळी पावसाचेही सावट आले आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाला पावसाच्या येलो अलर्टचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार शनिवारी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचे आगमन झाले. मध्य महाराष्ट्र, पुणे, मुंबई आणि किनारपट्टीच्या भागात ढगाळ वातावरणामुळे उन्हाचा ताप कमी होईल असा अंदाजही हवामान खात्याने वर्तवला आहे.
मावशीच्या लग्नाला मुंबईवरून आलेल्या लावण्याचा अवकाळी पावसाने बळी घेतलाय. अंगावर वीज कोसळल्याने चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मुस्ती इथं घडली आहे.
जोरदार वादळ, सुसाट वाऱ्यासह शनिवारी झालेल्या अवकाळी पावसाने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यासह परिसरात धुमाकूळ घातला. त्यात शेतकऱ्यांच्या फळझाडांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अवकाळी पावसात वीज कोसळल्याने 8 वर्षीय कुमारी लावण्या हनुमंता माशाळे या बालिकेचा अंत झालाय. ही हृदयद्रावक घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथे सायंकाळी 4च्या सुमारास घडली. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी: गेल्या 2 दिवसात जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि उन्हाची तीव्रता अधिक असल्याने कोणत्याही क्षणी अवकाळी पाऊस येण्याची चिन्हे दिसत होती. शनिवारी दुपारनंतर आभाळात ढगांनी प्रचंड दाटी केल्याने अगदी सायंकाळसारखा अंधार जाणवत होता. त्यातच सुटलेला जोरदार वारा जणू सोसाट्याच्या वाऱ्याचं रौद्ररूप धारण करून वाहू लागला. जोरदार वादळवारे आणि विजांचा कडकडाट अशातच शहरासह अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावांना अवकाळी पावसाने झोडपून काढले. त्याचवेळी सायंकाळी 4च्या सुमारास मुस्ती येथे वीज कोसळून कुमारी लावण्या माशाळे ही 8 वर्षीय बालिका गंभीररित्या जखमी झाली. तिला उपचारासाठी खासगी इस्पितळात नेण्यात आले. तत्पूर्वी तिचा अंत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
लावण्या मुंबईतील चेंबूर परिसरात हनुमान मंदिर FCI येथे तिच्या मातापित्यासह वास्तव्यास होती. तिच्या मावशीचे रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी लग्न असल्याने ती आजोळी आली होती. ती त्यांच्या घराच्या गच्चीवर 4-6 लहान पोरांसह खेळत होती. त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडल्याचे सांगण्यात आले. दरम्यान या हृदयद्रावक घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे.
भाजपच्या वतीने काढण्यात आलेल्या राम सातपुते यांच्या रॅलीतून चोरट्याने 0.75 लाखाचे लॉकेट पळवल्याची घटना घडली आहे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या वतीने काढण्यात आलेल्या रॅलीत सहभागी झालेल्या एका प्रौढाचे 2.5 तोळे वजनाचे 75,000 रुपये किमतीचे सोन्याचे लॉकेट चोरट्याने पळवून नेले. मंगळवारी सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान छत्रपती संभाजी महाराज चौकात ही घटना घडली. या प्रकरणी देऊदास रेऊ राठोड यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने गुन्हा नोंदला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी मंगळवारी भाजपच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी काढलेल्या रॅलीत सहभाग घेतला होता. सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान गर्दीचा फायदा उठवत चोरट्याने फिर्यादीच्या गळ्यातील 2.5 तोळे वजनाचे 75,000 रुपयांचे सोन्याचे लॉकेट चोरून पोबारा केला. या प्रकरणी गुन्हा नोंदला असून तपास हवालदार चुंगे हे करत आहेत.
हॉटेलच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून 96,000 रुपये किमतीच्या देशी विदेशी दारूची चोरी केल्याची घटना घडली आहे.
हॉटेलच्या मुख्य दरवाजाची कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्याने हॉटेलमध्ये प्रवेश करून हॉटेलमधून रोख रक्कम आणि दारूचे बॉक्स चोरून नेले. ही घटना पोशम्मा मंदिराजवळील हॉटेलमध्ये घडली आहे. या घटनेत जवळपास 1 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला असल्याचा गुन्हा MIDC police ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. विडी घरकुल पिठ्ठा नगरातील रहिवासी प्रमोद उमाकांत उदगिरी यांनी गुरुवारी रात्री त्यांचे हॉटेल बंद केल्यानंतर चोरट्याने मध्यरात्रीनंतर हॉटेलच्या कॅश काउंटरमध्ये असलेली रोकड आणि देशी विदेशी दारूच्या लहान मोठ्या 192 नग बाटल्या चोरून नेल्या. हा प्रकार शुक्रवारी सकाळी उघडकीस आला. या प्रकरणी प्रमोद उदगिरी यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली. अज्ञात चोरट्याने कॅश काउंटरमधील रोकड, 192 देशी विदेशी दारूच्या बाटल्या, वायफाय, OLT router चोरून नेले असल्याचा उल्लेख करण्यात आलाय. या सर्व साहित्याची तसेच दारूच्या बाटल्यांची सरकारी किंमत 96,000 रुपयांहून अधिक असल्याचे सांगण्यात आले. अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस हवालदार उबाळे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
परांडा येथे भगवान महावीर जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली.
जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान श्री महावीर स्वामी यांच्या जन्म कल्याणक निमित्त दिनांक 21 एप्रिल 2024 रविवारी सकल जैन समाज परंडा, दिगंबर आणि श्वेतांबर या दोन्ही पंथाच्या जैन धर्मियांनी परंपरागत एकत्रितपणे भगवान महावीर स्वामींच्या प्रतिमेची शोभायात्रा वाजत गाजत काढली.
सदरील मिरवणूक मंडई पेठ येथील श्री अजितनाथ भगवान दिगंबर जैन मंदिर येथून सकाळी 9 वाजता सुरू होऊन कुऱ्हाड गल्ली येथील श्री जैन श्वेतांबर मल्लीनाथ मंदिर येथे 10:30 वाजता विसर्जित झाली. सदरील मिरवणुकीदरम्यान भगवान महावीर स्वामी यांच्या घोषणा देत समाजातील सर्व आबालवृद्ध आणि युवक युवतींनी सहभाग घेतला. तदनंतर भगवान महावीरांच्या जन्म कल्याणक उत्सव निमित्त 14 स्वप्न आणि महावीरांच्या पाळण्याचे पूजन तसेच आरती, स्नात्र पूजा आदी धार्मिक विधी श्री जैन श्वेतांबर मल्लीनाथ मंदिर येथे आनंदी वातावरणात साजरे करण्यात आले. यावेळी सुयोग शहा, उपाध्यक्ष सुहास शहा, अध्यक्ष यांच्यासह समाजातील इतर मान्यवर राहुल शहा, धन्यकुमार मोदी, प्रमोद एखंडे, पांडुरंग कासार, सौरभ शहा, प्रभात शहा, रतिलाल शहा, किरण शहा, बिपिन मेहता, महेश मेहता, पराग बेदमुथा, अभय देसाई, अमोल देसाई, जितेंद्र जैन, प्रवीण मुनोत, जवाहरलाल परांडकर, धनंजय परांडकर, उज्ज्वल बेदमुथा, राकेश बेदमुथा, पंकज बेदमुथा, रोहित बेदमुथा, राहुल बेदमुथा, यश शहा, कमलेश शहा, शरद पोरवाल, मोतीलाल बेदमुथा, यश मुनोत, रमणलाल बेदमुथा, समीर बेदमुथा, सचिन बेदमुथा, संतोष बेदमुथा, सुरेश कात्रेला, मोहनलाल देसाई व समाजातील महिला, युवक, युवती उपस्थित होते.
जळकोटचे सुपुत्र तथा पुण्यातील मॅक्सवेल कंपनीचे संचालक मनोज कदम यांचा गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांनी डॉक्टरेट पदवी बहाल करून पुणे येथील समारंभात सन्मान केला.
जळकोटचे सुपुत्र तथा पुण्यातील मॅक्सवेल कंपनीचे संचालक मनोज कदम यांचा गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांनी डॉक्टरेट पदवी बहाल करून पुणे येथील समारंभात सन्मान केला. यावेळी बोलताना ज्येष्ठ समाजसेवक गिरीश प्रभुणे म्हणाले, फाउंडेशनने आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करून समाजाला नवी दिशा दिली आहे, हे कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमात सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे जळकोट तालुका तुळजापूर येथील रहिवासी मॅक्सवेल ग्रुपचे संचालक मनोज कदम यांनी मनुष्यबळ आणि कौशल्य विकासाद्वारे अनेकांना रोजगार संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस गांधी पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा, डॉक्टर सुनील सिंह, पुरणसिंह परदेशी, कर्तव्य फाउंडेशनचे डॉक्टर वीरेंद्र सिंह टिळे, डॉक्टर राजेंद्र आहेर, डॉक्टर महेंद्र देशपांडे, गांधी पीस फाउंडेशनच्या आंतरराष्ट्रीय राजदूत डॉक्टर आशा पाटील, डॉक्टर श्वेता चौगुले आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर लाल बहादूर राणा, डॉक्टर महेंद्र देशपांडे, डॉक्टर आशा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक डॉक्टर सुनील सिंह परदेशी यांनी केले. आभार डॉक्टर वीरेंद्र सिंह टिळे यांनी मानले.
नळदुर्ग येथे दिनांक 21 एप्रिल रोजी जैन बांधवांच्या वतीने भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली.
नळदुर्ग येथे 21 एप्रिल रोजी जैन बांधवांच्या वतीने भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी नळदुर्ग येथे जैन समाज बांधवांच्या वतीने भगवान महावीर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी बस स्थानक ते भगवान महावीर चौकापर्यंत फुलांनी सजवलेल्या रथामधून भगवान महावीर यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. बसस्थानकासमोरून निघालेली मिरवणूक लोकमान्य वाचनालय, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, शास्त्री चौक, जय भवानी चौक, बसवेश्वर चौक, चावडी चौक मार्गे मिरवणूक महावीर चौकात आल्यानंतर मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये जैन समाजाचे माजी नगराध्यक्ष नितीन कासार, प्रवीण कासार, सुधीर पाटील, किरण पाटील, अक्षय आवटे यांच्यासह जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या मोठी होती. मिरवणूक चावडी चौकात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशोक जगदाळे यांच्या हस्ते भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मिरवणूक अतिशय शांततेत पार पडली.
येरमाळा येथील आई येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा 23 ते 28 एप्रिल दरम्यान होत असून चुना वेचण्याचा मुख्य कार्यक्रम बुधवारी 24 एप्रिल रोजी होणार आहे.
तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून प्रसिद्ध असलेल्या येरमाळा येथील आई येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा 23 ते 28 एप्रिल दरम्यान होत असून चुना वेचण्याचा मुख्य कार्यक्रम बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी होणार आहे. या कार्यक्रमासाठी दरवर्षी 12 लाखांच्या वर भाविक दाखल होतात. त्या अनुषंगाने भाविकांची गैरसोय होऊ नये, कायदा सुव्यवस्था व भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने पाहणी केली असून यात्रा काळात 23 ते 28 एप्रिल दरम्यान येरमाळ्यातून जाणाऱ्या जड वाहनांना बंदी करण्यात आली आहे. अवजड वाहनांना बाह्यवळण वाहतूक व्यवस्था केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी शुक्रवारी 19 एप्रिल रोजी आदेश देऊन वाहतुकीतील बदल व यात्रा बसस्थानक, यात्रा शेडचे नकाशे प्रकाशित केले. चुना वेचण्याच्या कार्यक्रमासाठी राज्यभरातून, बाहेर राज्यातून लाखोंच्या वर भाविक येतात. यात्रेत कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभागांवर ताण पडतो. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी विविध विभागांनी तयारी केली असून जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. यात्रा काळात भाविकांच्या आरोग्यासाठी जिल्हा आरोग्य विभागाकडून मंदिर परिसरात एक तर आमराई परिसरात एक आरोग्य केंद्रात एक आरोग्य बूथ, तर वैद्यकीय अधिकारी 19, पर्यवेक्षक 10, आरोग्य सेवक 20, सेविका 10, परिचर 10 अतिरिक्त कर्मचारी रुजू झाल्याचे डॉक्टर सचिन तेलप यांनी सांगितले. येडेश्वरी यात्रेला येणाऱ्या भाविकांसाठी परिवहन विभागाकडून यात्रा स्पेशल म्हणून धाराशिव सोलापूर विभागाच्या 200 तर लातूर बीडच्या विभागाच्या 150 बसची व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रा काळात बीड विभागाची यात्रा शेड बीजगुणन केंद्राच्या बाजूला बीड रोडवर, लातूर सोलापूर उस्मानाबाद विभागाचे BSNL उपकेंद्राजवळ, तर बार्शी करमाळा परांडा आगाराच्या बसेससाठी मुंबई पुणे कोल्हापूर पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांसाठी बार्शी रोडवरील महावितरण केंद्राच्या शेजारी करण्यात आल्याचे वाहतूक नियंत्रक उमाकांत गायकवाड यांनी सांगितले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जयंती उत्सव मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात भीम सैनिकांचा लोटला जनसागर. महापालिकेच्या वाहनाचे अतिरिक्त आयुक्तांच्या हस्ते पूजन होऊन मिरवणुकीस प्रारंभ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सव सांगता मिरवणुकीस उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात. अनेक लक्षवेधी देखाव्यांनी वेधले सर्वांचे लक्ष.
राज्यासह सोलापुरात अवकाळी सावट कायम. सोलापूर तसेच काही जिल्ह्यांना सलग 3 दिवस दिला येलो अलर्टचा इशारा. आणि मुंबईवरून आलेल्या लावण्याचा अवकाळी पावसाने घेतला बळी. अंगावर वीज कोसळल्याने झाला चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.